2 दिवसांपासून वातावरणात बदल जाणवत आहे. त्यात राज्यावर अवकाळी पावसाचं सावट आहे. हवामान खात्यानं बुधवारी, गुरुवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अवकाळी सरी बरसण्याचा अंदाज वर्तवलाय. पुणे, नाशिक, नगर, जळगाव, सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, गोंदिया इथं विजांच्या कडकडाटासह पावसाची किंवा काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बुधवार आणि गुरुवारसाठी ऑरेंज अलर्ट आहे. 4 आणि 5 तारखेला पूर्वेकडे स्थलांतरित होऊन विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे जिल्ह्यातही पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी बुधवारी आणि गुरुवारी तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी वीज ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. यावेळी अनेक ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज आहे. राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसासाठी पोषक हवामान आहे. तर पुणे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, अमरावती आणि बीड या 10 जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर दुसरीकडे तापमानात वाढ झाल्यानं उन्हाचा चटकाही जाणवत आहे. वातावरणातील बदलाचा फरक सध्या जाणवत आहे. राज्यात गेल्या 3 दिवसांपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. त्याला मुख्य कारण म्हणजे मध्य महाराष्ट्रात हवेत चक्रीय स्थिती आहे.